सांगलीमध्ये वीरशैव लिंगायत समाजाच्या शुभ आशीर्वचन सोहळ्याला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. 5 दिवस चालणाऱ्या सोहळ्यानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून या सोहळ्याची सुरुवात मध्य प्रदेश आणि कर्नाटक येथील लिंगायत समाजाचे जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशी केंद्र शिवाचार्य भगवत्पाद महास्वामीजी यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. 30 जूनपर्यंत शहरातल्या विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये लिंगायत समाजाचा हा धार्मिक सोहळा संपन्न होणार असून शिवबसव कल्याण सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाच्या वतीनं याचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्याप्रसंगी अध्यक्ष रवींद्र बुकटे, सुरेंद्र बोळाज, नीलकंठ कोरे, राजेंद्र पाटील, राजशेखर सावळे, सिद्धराम सलगरे, विशाल मगदूम, दीपक कापले, राजेंद्र शेटे, मल्लिकार्जुन पट्टणशेट्टी, अनिल पट्टणशेट्टी यांच्यासह लिंगायत समाज बांधव हजर होते.
पूर्ण करना हो.
सांगलीमध्ये वीरशैव सांस्कृतिक क्रीडा व कला मंडळ यांच्यातर्फे वीरशैव लिंगायत समाजाच्या धर्मासाठी उज्जैनी जगद्गुरूंचं धर्म प्रचार व बेळंकी महाराज व म्हैसाळकर महाराजांचे धर्मसभा आयोजित केलेली आहे.
विभीषण ने हर जगह ढूंढता है, कार्य के लिए एक गुरु चाहिए ना. हर जगह ढूंढने के बाद जगत गुरु रेणुकाचार्य ने मलयाचल में उपस्थित होकर के उनको दर्शन देता है.
या सभेसाठी लोकांनी
बाद में उनका प्रार्थना स्वीकार करके गगनयान करके आकाश मार्ग से लंका जा करके 3 करोड़ लिंग स्थापन करके आया.
भरपूर प्रमाणात येऊन आपल्या धर्माचा प्रचार होण्यासाठी वीरशैव समाजाने एकत्र यावे ही नम्र विनंती.
ऐसे का विषय देखकर कुछ लोग बोलते हैं ये पुराण कथा है, इसको कैसे यकीन कर सकते?
हा दिवस हा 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 कार्यक्रम दिनांक 26 तारखेपासून 30 तारखेपर्यंत चालणार आहे. आज कार्यक्रमाचा दुसरा दिवस आहे. तरी सर्व लोकांनी, वीरशैव लिंगायत लोकांनी एकत्र येऊन धर्माचा
1970 में एक व्यक्ति अंका गया, वेदमूर्ति वीरय्य शास्त्री.
हे करून महाप्रसादाचा ज्ञान.